मला येण्याची पण पायरी अवघड, वर मला जाण्याची घाई, मला येण्याची पण पायरी अवघड, पायरी अवघड. तुळजापूरची अंबाई पायरी उतर खाली, तुळजापूरची अंबाई पायरी उतर खाली. दया दुधाची तुला गर्दी फार झाली, दया दुधाची तुला गर्दी फार झाली. वर मला जाण्याची घाई, मला येण्याची पण पायरी अवघड. वर मला जाण्याची घाई, मला येण्याची पण पायरी अवघड. तुळजापूरची अंबाई पायरी उतर खाली, तुळजापूरची अंबाई पायरी उतर खाली. हळदी कुंकवाची तुला गर्दी फार झाली, हळदी कुंकवाची तुला गर्दी फार झाली. वर मला जाण्याची घाई, मला येण्याची पण पायरी अवघड. वर मला जाण्याची घाई, मला येण्याची पण पायरी अवघड. तुळजापूरची अंबाई पायरी उतर खाली, तुळजापूरची अंबाई पायरी उतर खाली. हरवेणीची तुला गर्दी फार झाली, हरवेणीची तुला गर्दी फार झाली. वर मला जाण्याची घाई, मला येण्याची पण
पायरी अवघड.
वर
मला जाण्याची घाई, मला येण्याची पण पायरी अवघड.
तुळजापूरची पायरी
ची अंबाई उतर खाली, तुळजापूरची अंबाई पायरी उतर खाली.
लिंब नारळाची तुला
गर्दी फार झाली, लिंब नारळाची तुला गर्दी फार झाली. मला जाण्याची घाई, मला येण्याची पण पायरी अवघड. मला जाण्याची घाई, मला येण्याची पण पायरी अवघड.
तुळजापूरची अंबाई
पायरी उतर खाली, तुळजापूरची अंबाई पायरी उतर खाली.
पुरणाच्या पोळीची तुला
गर्दी फार झाली, पुरणाच्या पोळीची गर्दी फार झाली.
वर
मला जाण्याची घाई, मला येण्याची पण पायरी अवघड. वर मला जाण्याची घाई, येण्याची पण पायरी अवघड.
तुळजापूरची अंबाई पायरी
उतर खाली, तुळजापूरची अंबाई पायरी उतर खाली.
खणा नारळाची तुला गर्दी फार झाली,
खणा नारळाची तुला गर्दी फार झाली. वर जाण्याची घाई, मला येण्याची पण पायरी अवघड.
वर मला
जाण्याची घाई, मला येण्याची पण पायरी अवघड.
पायरी अवघड.
ऐराजा उदो उदो, तुळजा भवानी माता की
जय.